नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपला पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करमळे घेऊन आलोय कुंभ राशीसाठी जून महिना कसा असेल. संमिश्र महिना आहे, अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळणार आहे. शुभ आणि अशुभ परिणाम दोन्ही या महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा आहे. नवीन आजारपणं जी असतील ती कदाचित येऊ शकतात, परंतु स्वास्थ्य लाभसुद्धा आहे. अनेक बाबतीमध्ये चांगला असा महिना आहे. उत्तरार्धामध्ये तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत होणार आहे. परिवारामध्ये जीवन सुख संपत्ती समाधान घेऊन आलेला महिना आहे. जमीन तुम्ही खरेदी करू शकता. परिवारामध्ये संपत्ती खरेदी विक्री करून तुम्ही कुठेतरी आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करून जाणारा हा महिना आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला कोणाचंही ऐकायचं नाही आहे. इन the sense दुसऱ्याच्या ऐकून तुम्ही काम करू नका, अन्यथा तुमच्या कामावर परिणाम होऊ शकतो. कामावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, यश मिळणार आहे. व्यापारी वर्गासाठी चांगला महिना आहे. चांगला परतावा किंवा चांगले रिटर्न्स घेऊन आलेला महिना आहे महिना आहे. नित्य प्रगती आहे. कामामध्ये तुमचं व्यापार व्यापारामध्ये तुमचं कुठेतरी साहस किंवा पराक्रम तुम्हाला वाढताना दिसणार आहे. त्यामुळे कामामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी अनेक मार्गातून पैसा येण्याचे चान्सेस मिळणार आहेत. खेळा जी मंडळी खेळाडू आहेत त्यांच्यासाठी हा उत्कृष्ट महिना आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना चांगला आहे. विदेश यात्रा विद्यार्थ्यांची असतील तर त्या सफल होऊ शकतात. कार्यक्षेत्रामध्ये जर पर्टिक्युलरली बघितलं तर सफल असा महिना आहे. संमिश्र परिणाम घेऊन आलेला महिना आहे. जास्त लक्ष तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये ठेवायचं आहे. इकडच्या तिकडच्या तुम्ही काम करत असलेल्या ठिकाणी इकडच्या तिकडच्या गप्पा किंवा गॉसिपिंग न करता आपण आपल्या कामामध्ये कसं व्यवस्थिशीर करू यावर तुम्हाला जास्त फोकस ठेवायचा आहे. सहकारी मित्रमंडळी तुम्हाला मदत करणार आहेत. नोकरीमध्ये तुमची चांगली मजबूत अशी स्थिती असणार आहे. व्यापार चांगला आहे, सुखवृद्धी आहे, वाढ होणार आहे. व्यापार सरकारी क्षेत्रामध्ये जे व्यापार करत असतील त्यांना व्यापारातून लाभ आहे. उत्तरार्धात व्यापारामध्ये अधिक उन्नती आणि विस्तार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही पूर्णपणे वाटचाल करू शकता. आर्थिक बाबतीमध्ये, पैशाच्या बाबतीमध्ये चांगला महिना आहे. घरावर कुठेतरी खर्च करणार आहे. घराच्या सजावटीवर तुम्हाला खर्च करावा लागू शकतो किंवा रिनोव्हेशनवर खर्च करावा लागू शकतो. खर्च जास्त असल्यामुळे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खर्च असल्यामुळे कुठेतरी तुमचं धनसंचय किंवा बँक बॅलन्स वाढताना दिसणार नाही. पैशाचं नियोजन करायचं आहे, अन्यथा कुठेतरी आर्थिक चिंता तुम्हाला या महिन्यात होऊ शकते. उत्तरार्धामध्ये आर्थिक बाबतीमध्ये महिना चांगला आहे. शेअर बाजारातून तुम्हाला फायदा होताना दिसणार आहे या महिन्यामध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. संपत्तीच्या खरेदी विक्रीमधून सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर मध्यम महिना आहे. आरोग्य चांगले आहे. जुने आजार जे असतील ते कमी होणार आहेत. जुन्या आजारातून तुमची पूर्णपणे मुक्तता करणारा हा महिना आहे आणि कुठेतरी तुम्हाला ऊर्जा नवीन स्वतःमध्ये आलेली वाटेल आणि त्या प्रकारे तुम्हाला रोगप्रतिकार शक्तीही वाढलेली दिसेल. लहान मोठ्या आजारातून तुम्ही पूर्णपणे वाचून जाणार आहात, कुठेही त्रास होणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, खाण्यापिण्यावर लक्ष ठेवायचे आणि निष्काळजीपणा आरोग्याच्या बाबतीमध्ये बिलकुल करू नका. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये जर बोलाल तर प्रेमात असाल तर प्रेमामध्ये घरच्यांना तुम्ही माहिती देऊ शकता. म्हणजे प्रेमाच्या बाबतीमध्ये तुम्ही आपल्या घरच्यांना जोडीदाराशी मिळवू शकता आणि प्रेम तुमचं व्यक्त जे व्यक्त कराल घरामध्ये ते स्वीकारलं जाऊ शकतं आणि तुमच्या विवाहाची सुद्धा बोलणी यावर्षी या महिन्यामध्ये होऊ शकते. बारा जून ते चौदा जून अतिशय चांगला काळ आहे. तुमचं प्रेम असेल ते वाढेल आणि प्रेमाला एक वेगळी प परिभाषा किंवा दिशा मिळेल. रोमॅन्टिक मोडमध्ये तुम्ही दिसणार आहात. सर्व काही देण्याची तयारी प्रेमामध्ये असणार आहे. प्रेमातून आनंद आणि वैवाहिक जीवनासाठी हा महिना अतिशय चांगला आहे. वादविवाद तुम्ही नसते वादविवाद टा टाळायचे, डोकं शांत ठेवून चालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जागरूक आणि डिसिप्लिन राहून जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे कुठेही वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला <clears throat> त्रास होणार नाही. जीवनसाथी जे असतील ते तुमच्याबरोबर का खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत. आदर्श जीवनसाथी बनण्याचा तुमचा या महिन्यात पूर्णपणे प्रयत्न असणार आहे. कुटुंबासाठी किंवा वैवाहिक जीवनामध्ये तुम्ही एखादा मोठा निर्णय घेऊ शकता. उत्तरार्धामध्ये प्रेम हे वृद्धिंगत होणार आहे. परिवाराच्या बाबतीमध्ये अनुकूल महिना आहे. आईवडिलांना आजारातून मुक्तता देणारा हा महिना आहे. एकमेकांना परिवारामध्ये घेऊन तुम्ही काम करणार आहे. घरातलं एखादं रिनोव्हेशन होऊ शकतं. बोलण्यावर तुम्हाला मर्यादा ठेवायच्या आहेत, अन्यथा वाद होऊ शकतात. ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या ठिकाणी परिवारामधील व्यक्तींना आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये कुठेतरी प्रगती घेऊन आलेला महिना आहे. आता पाहूया उपाय काय आहे ते. नीलम रत्न हे अष्टधातूच्या अंगठीमध्ये जर तुम्ही घातलं, शनिवारच्या दिवशी तुम्ही घालायचे मधल्या बोटामध्ये. ओपल रत्न जे आहे ते तुम्ही शुक्रवारी अनामिकेमध्ये धारण करू शकता. दुर्गा मातेची उपासना करू शकता. लहान मुलींचे तुम्ही दर्शन करायचे आहे. तर हे होते सगळे उपाय. आता मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.